ओबीसीचे जुजार नेते माननीय मान्य बाबा वाघमारे यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं रयतेजे राजे छत्रपती शिवराय क्रांतिसूर्य भाजपा ज्योतिराव फुले विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर माता रमाई माता सावित्री अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं या सर्वच महापुरुषांना महामानवांना माझा मानाचा मुजरा आणि त्रिवार अभिवादन आज नांदेड येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आणि दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द करण्यासाठी होत असलेल्या मोर्चाच्या मंचावर या देशाचे बहुजनांचे नेते श्रद्धे आदरणी बाळासाहेबजी आंबेडकर आमचे सहकारी प्राध्यापक लक्ष्मणराव हाके शंकररावजी लिंगे आमचे रविभाऊ शिंदे असतील हिंगोलीचे प्रदीपजी बांगर असतील आणि खरंतर या मोर्चाला सारे संकटाला तोंड देऊन हा मोर्चा यशस्वी करणारे आमचे मित्र अविनाशजी भोशीकर असतील आमचे अहमद सर असतील आमचे अर्धापूरचे नगरसेवक राऊत असतील बाळासाहेब बोरकर असतील आणि सर्वच माझ्यासोबत आलेले आदरणी साहेबासोबत आलेले लक्ष्मण हाके सरांसोबत आलेले सर्वच कार्यकर्ते नेतेगण आणि बंधू आणि भगिनीनो बांधवांनो गेल्या दोन वर्षापासून राज्यामध्ये जाती जाती भांडण वाद निर्माण करण्याचं काम खर तर ओबीसी आमचा टी एन ए म्हणणाऱ्या सरकारनं सुरू केलं आपण भांडतोय दुसरी आणि आपल्या पाठीत खंजीर कुपसतोय दुसराच आदरणी बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय जरांगे हा दिवस आम्ही मराठ्याचं नेतृत्व करतोय जरांगे हा सुपारी वाघे निजामी मराठ्याची सुपारी घेऊन त्या राज्यकर्त्याची सुपारी घेऊन ते वाजवण्याचं काम करतोय परंतु यामध्ये ओबीसीचं अस्तित्व संपवणार कोण असल जी आर कोण काढत असत दोन सप्टेंबरचा जी आर जरांगीने काढला तर या राज्य सरकारनं काढला आणि राज्य सरकारमधील अनेक प्रतिनिधी जर मुख्यमंत्र्याला पाठीशी घालत असतील तर हे योग्य नाही माझ्या सर्वच ओबीसी मंत्र्यांना कळकळीची विनंती आहे ज्याप्रमाणे सर्वच मराठा मंत्र्यांनी मराठा आमदारांनी मराठा खासदारांनी जर अंगेला पाठिंबा देण्याचं काम केलं अरे गेल्या दोन वर्षापासून श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अगोदर तुमचं आरक्षण वाचवावं ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढण्याचं काम केलं राज्यभर यात्रा काढून तिचा समारोप छत्रपती संभाजीनगरमध्ये केला मी त्या सभेला होतो लाखोंच्या सभेला बाळासाहेबांनी सांगितलं मराठ्यांचं सा ताट वेगळं असलं पाहिजे ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आम्ही सुद्धा कधी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षणाला आजही आमचा पाठिंबा आहे दहा टक्के सोडून बारा टक्के देऊ द्या परंतु यांना तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचं आहे ते सर्वांनी प्लॅन केलेलं आहे खर तर आदरणीय साहेब एकोणीसशे ऐंशीच्या काळात एकोणीसशे ऐंशीच्या च्या काळातले जे कुणबी ओरिजिनल आहेत जळगाव जिल्हा असेल कोकणातले असतील तेच खरे ओरिजिनल कुणबी आहेत आणि त्यानंतर एकोणीसशे ला वगैरे विदर्भातले कुणबी आहेत हे सुद्धा बोगस कुणबी आहेत खरखर खेळ भामट्या सुद्धा या कुणबी कुणबी भामट्यांना नागपूर भागातल्या विदर्भातल्या कुणबी भामट्यांना त्या ओबीसीतून बाहेर काढण्यासाठी सुद्धा आपण बोललं पाहिजे तो तायवाडे ना वाचा दोघच कुंबी भामटा काय म्हणतो ओबीसी ला धक्का लागत नाही ओबीसी ला धक्का लागत नाही तायवाडेंना मला सांगायचंय अरे गावगाड्यामध्ये आता पोलीस पाटलांची भरती झाली ना ओबीसीच्या पन्नास टक्के जागा मराठ्यांनी खाऊन टाकल्या येणाऱ्या काळात ओबीसीच्या ग्रामपंचायत पंचायत सदस्य होणार नाही ओबीसी पंचायत समिती सदस्य होणार नाही ओबीसीचा जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक नगराध्यक्ष महापौर कुठंही होणार नाही म्हणजे काय चाललंय आणि खर तर या मराठ्यांना या निजामी मराठ्यांना या राज्यामध्ये शहाणुकुळी मराठा सुद्धा आहेत ते म्हणजे आम्हाला राजकारणात आरक्षण नकोय परंतु जे जरांगीच्या नादी लागले हे निजामी विचारांचे मराठे हे आपलं आरक्षण संपवायला निघले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही या राज्यकर्त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही तुम्हाला आरक्षण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि हे राज्य सरकार गॅजेट कोणतं काढत निजामाचं गॅजेट म्हणजे तुम्हाला निजाम मान्य आहे परंतु आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य नाही हे चालणार नाही की आम्ही खपवून देणार नाही आता श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आम्ही राज्यभर मोर्चे काढू आणि या राज्यात त्या राज्य सरकारचं नाव दाबून तोंड उघडायला लावू रस्त्यावरही लढायला लढाई लढायला आम्ही लढत आहोत नेमने लढाई लढू प्राध्यापक लक्ष म्हणून हा आम्ही अनेक दिवसापासून मोर्चे मेळावे करत आहोत आमच्या गाड्या फोडल्या जातात माझी गाडी झाली लक्ष्मणरावच्या सात आठ वेळेस गाडी फोडण्याचं काम केलं जीवे मारण्याच्या धमक्या आणि भिकार चोटांना पाठी मागून तो कोणी धमक्या देईल पाठी मागून कोणी गाड्या फोडीन यांच्या दमा यांनी समोर येऊन लढलं पाहिजे आजारी बाळासाहेब आमच्या सोबत येत त्यामुळे आम्ही असल्या भिकारचोट आणि पाठीमागून हल्ले करणाऱ्यांना आम्ही भीक घालत नाही या राज्य सरकारनं या राज्य सरकारच्या प्रमुखानं विधानसभेच्या टायमिंगला सांगितलं ओबीसी आमचा डीएनए आणि ओबीसी लगेच भूलतापाला बळी पडला आम्ही कधी जात पाळली नाही मी कधी पक्ष पाहिला नाही मी सर्व नेत्यांना मानतो परंतु ओबीसीच्या पाठीत जर कोणी खंजीर खुपसत असाल तर ते मी सहन करणार नाही आम्ही सहन करणार नाही ओबीसी आमचा डीएनए बनणार नाही ओबीसीने त्याला भरभरून मत दिलं या राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण वाचव म्हणून फक्त बाळासाहेबांनी यात्रा काढली यात्रा ना काँग्रेसनं काढली ना भाजपनं काढली ना दोन्ही राष्ट्रवादीने काढली ना दोन्ही शिवसेनेनं काढली परंतु या राज्यातील ओबीसी न मतदान कुणाला दिली या महायुतीला आणि महायुतीने काय केलं ओबीसीची राजकीय हत्या केली फडणवीस साहेबांनी केसांनी गळा कापला ओबीसीचा आणि ओबीसी आणखी सुद्धा भूलता बळी पडते की काय माझी ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती आहे आपलं कोण परक कोण ओळखलं पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आल्या ज्यांनी आपलं आरक्षण हिसवून घेतलंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीच्या अगोदर तुमचा विचार केला ओबीसीचा तुम्हाला तीनशे चाळीसव्या कलमात आरक्षण मिळून ठेवलं म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी तुमचं आरक्षण तुम्हाला आरक्षण दिलं आणि आज त्यांचे नातू श्रद्धाधरणी बाळासाहेब आंबेडकर तुमचं आरक्षण वाचवायला निघलेत तुमचं कोणी नाही परंतु तुम्हाला आपलं कोणी ओळखूया ना तुम्ही थोडंही भुलतापाला दिल्या कि विजय असो म्हणायला तयार असेल काल ते एक आमदार माझ गावचं ते वयोवृद्ध आमदार ते काय म्हटलं निवडणुकामध्ये आम्ही चपटी बकर कोंबड आणि लक्ष्मी दर्शन बोलल यांच्या बाप झाल्यापासून खर तरी आता मागासवर्गीय झाले साहेब या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभेचे खासदार मागासवर्गीय अशोकजी चव्हाण मागासवर्गी चिखलीकर आजपासून यांना पाटील पिटील देशमुख सोडून द्यावे कशाच्या ढेकण्याचे पाटील देशमुख आहे अरे हे इतक्या लाजा गुंडाळ्यानी नाकाला इतक्या गुंडाळ्या यांना ओबीसीचं तर गेलंच उद्या जर मला यश तिथलं घेता का यश घेता का अरे एकामेकाच्या अंगावर पडतील हे इतके पळत येतील आम्हाला आरक्षण द्या म्हणून आणि पुन्हा आम्हाला पाटील म्हणतील अरे हे भिक्कार चोटेत यांनी आजपर्यंत सत्तेतून पैसा पैशातून सत्ता मिळवली राज्यात भ्रष्टाचार केला आणि तो पैसा तुमचे मत घेण्यासाठी वापरण्याचं काम केलं परंतु माझी आता सर्वांना कळकळीची कापूस सोयाबीन विकून पैसे देत तुम्हाला कारखाने मोडीत काढायचे बँका मोडीत काढायच्या दूध डेऱ्या मोडीत काढायच्या गुत्तेदार यांचेच साखर कारखाने यांचेच राज्यात आमदार यांचे जास्त खासदार यांचे जास्त आणि आरक्षण हेच मागत खर तर संविधानातून जी समाज जो समाज राजकीय सामाजिक दृष्ट्या मागास असतो अशा समाजाला आरक्षण मागता येतं परंतु सर्व यांच्याकडेच असताना सगळं मलाच पाहिजे पूर्ण मलिता मलाच पाहिजे अशा भूमिकेतून हे बोलायला लागले आणि आपण फक्त बघायची भक भूमिका घेतो आपल्याला आपल्यातीलच काही हातात तितर सोडलेले या जिल्ह्यामध्ये हा मोर्चा होता होण्याच्या पूर्वे काही तित्रांनी सांगितलं मोर्चा होणार नाही बाळासाहेब येणार नाही नवना येणार नाही हक्केसर येणार नाहीत वडिटिवार येणार नाही अरे बाबा ओबीसी आहात का तुम्ही क्या क्या त्या नवीन मागासवर्गीयात गेलेले नाही ते अशोक चव्हाणच्या सोयी एक काय आपल्या मोर्चाला फुट पाडणार आहे लाजा वाटल्या पाहिजे अशा होतो लोकांना आणि खरंतर माझी समाज बांधवांना कळकळीची विनंती आज आपण इथं प्रचंड ताकदीने आलात परंतु आपण यापेक्षाही येणाऱ्या काळात ताकदीने आलं पाहिजे येणाऱ्या काळात आपलं आरक्षण मत आरक्षणवाद्यांनी मत आरक्षण द्यायचंय येणाऱ्या काळात ओबीसीचं मत ओबीसी ला होईल ओबीसी उमेदवार नसेल तर एससीला होईल एससीचा नसेल तर एसटीला होईल चा नसल तर मुस्लिम बांधवांना आपण मतदान केलं पाहिजे परंतु ह्या भांब्यांना मतदान देऊ नका कारण एकही तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी समोर आलेला नाही तुम्ही जाब तुम्ही कुठल्या चिन्हाचं पटन दाबलं त्या आमदाराला त्या खासदाराला जा विचारू पाहा किंवा साहेब आम्हाला एखादं पत्र द्या म्हणा ओबीसीचं आरक्षण गेलं नाही पाहिजे आणि दोन सप्टेंबरचा काळा जिल्हा रद्द करण्यासाठी त्या तुमच्या भागातल्या आमदारांना पत्र मागा देणार नाही तुम्हाला तारा तुबा करणार नाही खर तर कोणी बोलायला लागलं की त्याला अडचणी येतात आता, आता मला माहिती कळली वडेट्टीवर साहेबांना सुद्धा काही यंत्रणाकडून दबाव आणला असेल इथं येऊ नका म्हणून ते चालत राहणार आहे परंतु ह्या यंत्रणा ते ईडी सीडी सीबीआय रॉ काय असेल यांच्या दमासलला तर आमचं दैवत बाळासाहेब आंबेडकरांना आडवा येऊ पहा तुम्हाला जशाच तसं उत्तर या राज्यामध्ये या देशामध्ये मिळून जायचं अरे आज आर एस एसच्या विरोधात कोणाची या राज्यामध्ये बोलायची धमक नाही या राज्याचे युवा नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पत्र सुजातादा आंबेडकरांनी औरंगाबाद मध्ये मोर्चा काढून दाखवला त्या मोर्चाला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अडवण्याचा प्रयत्न केला परंतु बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याने त्या प्रशासनाला भीक घातली नाही त्यामुळे ज्याप्रमाणे आंबेडकरी जनता लढती त्याप्रमाणे आता ओबीसी ने लढाव लागल आंबेडकरी जनतेचे एक जसे हाल केले ना तुम्ही जर शांत बसले तर त्यांच्यापेक्षा तुमचे हाल केल्याशिवाय हे नवीन मागासवर्गीय अशोक चव्हाण असतील तुमचा चिखलीकर असतील जे काही काळ्या भागातले असतील हे केल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे यांना यांच्या दारात जाऊन जा विचाराची धमक द्यावा राज्यात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही राज्यात दिवसा ढावल्या हत्या आत हत्या आत्ताच मध्ये आपली भगिनी डॉक्टर स्वर्गीय संपदा मुंडेची हत्या केली आणि तिचं नाव नाव काय दिलं आत्महत्या तेथील भाजपचा का माजी खासदार रणजित साई सिंह नाईक निंबाळकर त्याचे दोन वारंवार फोन करून पीएम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकत होते आणि त्यातूनच त्या दबावाला बळी पडून किंवा त्या ताईने ना ऐकलो नाही म्हणून तिची हत्या केली आणि भाजपच्या कार्यकर्त्याच्या हॉटेलमध्ये नेऊन फासावर लटकावण्याचा फॅनला फाशी घेतली असं दाखवण्याचं काम केलं परंतु आमचा खाली घेताना व्हिडिओ केलाय का त्या संपदा ताईच्या कुटुंबातलं वैयक्तिकमध्ये होत का तिथं तिथं पंचनामा कुठे म्हणजे सर्व यंत्रणा मिळालेली आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री त्या माझी खासदाराला चिट देण्याचं काम करत आहे मुख्यमंत्री त्यांच्या पक्षात असल्यामुळे क्लीन चिट देण्याचं काम करत असतील परभणी येते आपले बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीत सुद्धा तेच झालं होतं परंतु आदरणीय श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी न्यायालयात जाऊन दात मागून दूध कपून आणि पाणी पाणी करून घेतलं त्यामुळे आता ओबीसी बांधवांना एकच आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संपदा जाईन ना द्यायचा असेल तर बाळासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला उभा राहावं लागेल जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे करावे लागतील तरच हे राज्य सरकार झुकलं आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियाला आणि त्या संपदा न्याय मिळवला ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल ओबीसीच्या विरोधात तिथल्याला दोन सप्टेंबरचा काळा जे रद्द करायचा असेल तर आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात हा लढा लढावा लागल संख्या मोजू नका नाव बाबा नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातो श्रद्धे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नाव आलं ना न्यायालयाला योग्य निकाल द्यावा लागतो या राज्यात अनेक नेत्यांनी याचिका दाखल केल्यात साहेब प्रत्येकाला सांगायचं फक्त मी याचिका दाखल केली वाचवण्यासाठी परंतु प्रत्येक नेत्यांनी याचिका कशी दाखल केली की सरकारच्या हिशोबाने आणि ते रद्दच होणार आहे म्हणजे रिजेक्ट होणार ओबीसीच्या बाजूने निकालच लागणार नाही अशा याचिका झालेपूर्वक दाखल केल्यात त्यामुळं त्या अशा याचिका कमवत याचिका काही कामा नाहीत जर ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल तर माझे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कळकळीची विनंती साहेब आपल्याला न्यायालयीन लढा द्यावा लागेल आणि आपल्याला रस्त्यावर सुद्धा लढा द्यावा लागल आणि या दोन्ही लढ्यासाठी आदरणीय साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा देऊन लढो आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही कुठेतरी छोटेसे शिरलेदार होण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच आदरणीय साहेब आमच्या विनंतीला मान देतील आणि ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी दोन पावलं पुढे येतील आणि साहेबांनी वेळोवेळी दाखवून दिले ओबीसी आमचा डीएनए ओबीसी आमचा डीएनए म्हणणार आज कुठे ओबीसी आमचा डीएनए म्हणणार आहे तुमचं आरक्षण संपवलंय तुमच्या आमदाराला विचारा तुमच्या भाजपच्या मंत्र्याला विचारा अजित पवार गटाच्या मंत्र्याला विचारा शिंदेच्या शिंदे गटाच्या मंत्र्याला विचारा बोलताय का आमचं आरक्षण वाचवायला एकही मंत्र्याची ताकद नाही आणि जे कोणी मंत्री बोलले बावनकुळे काय म्हणता बावनकुळे म्हणतात फक्त चारच जिल्ह्यात जी आर निघलाय मला बावनकुळे साहेबांच्या बुद्धीची कीव येते मराठवाड्यात पूर्वी चार जिल्हे होते मराठवाडा मुक्त झाल्यानंतर आठ जिल्हे झाले आता आठ जिल्ह्याला ते चारच जिल्हे म्हणतात एकतर आणि ते म्हणतात फक्त चारच जिल्ह्यात परंतु बावनकुळे साहेब मराठवाड्यात जरी कुंडी प्रमाणपत्र निघलं तर त्या माणसाला महाराष्ट्रात नोकरीसाठी ते ओबीसी मध्ये जाता येत देशात त्याला ओबीसी मधून कुठेही नोकरी मिळवता येते म्हणजे ओबीसीचं कुठेही आरक्षण संपलं आलं असताना तुम्ही ओबीसीची दिशाभूल करू नका तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे काय थोडे उचलाय तर उचला परंतु तुम्ही ओरिजिनल ओबीसी असताल तर ओबीसीची दिशाभूल करू नका ओबीसीच्या तोंडाला पानं बसू नका बावनकुळे साहेब म्हणले फडणवीस साहेबांना काही माहित नाही खरंतर माझी बावनकुळे साहेबांना काहीतरी त्या राधाकृष्ण विखेचा आदर्श घेतला पाहिजे बावनकुळेनं कारण राधाकृष्ण विखेला जे पाहिजे मराठा समाजाला जे पाहिजे तसे खोटे जीआर आर काढण्यासाठी फडणीस दबाव टाकून काढून घेत जे पाहिजे ते येत आहे जरांगेच्या अंतरवाने सराठी देऊन सोबत बंद खोलीत चर्चा करताय आणि आमचे उप उपसमितीचे मंत्री बावनकुळे ओबीसी दिशाभूल करतायत अशा अनेक मंत्री मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलायची त्याची धमक नाही बोललो की लागली की राजीनामा होईल आणि आपली खुर्ची आपली साबित राहिली पाहिजे समाज मेला तरी चालेल परंतु माझी खुर्ची साबित ठेवण्यासाठी अनेक मंत्री झुंजत आहेत परंतु आम्ही काही मंत्री नाहीत आम्हाला मंत्री बी नाही आम्हाला आमचा समाज जागा करायचा आमच्या समाजाचं अस्तित्व टिकवायचंय आमचं आरक्षण टिकवायचंय आणि आमचं अस्तित्व संपवणारा दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द करायचा आहे त्यासाठी आमचा ओबीसी समाज बांधवांना कळकळीची विनंती तुम्ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि आमच्या पाठीशी उभा राहताल कराय करून सांगा नक्कीच धन्यवाद आपण सर्व आदरणीय साहेबांना ताकद द्या आम्हाला ताकद द्या आपल्या ओबीसी च्या विरोधातील दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही तोपर्यंत या राज्य सरकारला चढो कि पोळ करून सोडो या राज्य उघडण्याचं काम करू आणि येणाऱ्या काळात मी सांगितल्या एसटी नसाल एसटी ला टी नसल तर मुस्लिम समाज बांधवाला करायचा परंतु राज्यातल्या ह्या भामट्यांना मतदान करायचं नाही बांधवा मी आपला कळकळीची विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो धन्यवाद जय जय धन्यवाद आबासाहेब नक्कीच नांदेड जिल्ह्यातील ओबीसी आपल्या विचाराचं आणि आपल्या नेतृत्वाखाली नक्कीच आम्ही खंबीरपणे स्वाद देऊ यानंतर महाराष्ट्रातील ओबीसी मुलूकमध्ये आणि तो या लढ्याचं